नाशिकमध्ये 2027ला कुंभमेळा होतोय. या कुंभमेळ्यात साधारण अंदाज वेगवेगळे व्यक्त करतायत, परंतु सगळ्या अंदाजाची सरासरी जरी घेतली तर अंदाजे 10 कोटी लोक नाशिकमध्ये येणार आहे. 10 कोटी लोक प्रत्येकी 5,000 जर खर्च पकडला तर 50,000 कोटीची उलाढाल त्या निमित्ताने होणार आहे. या व्यतिरिक्त सरकार, राज्य सरकार, महानगरपालिका, इतर ज्या संस्था आहेत, हे सगळं जर विचार ते 50,000 कोटी तेही खर्च करतात. सगळ्या लोकांना गोळा करून त्यांना तीर्थस्थळी आणणं आणि त्यांना परत लॉजमध्ये पाठवणं हा एक मोठा व्यवसाय आहे. त्या मोठी रिक्वायरमेंट राहणार आहे. त्याच्याबरोबर तुम्ही नाशिक दर्शन आणि नाशिकच्या 50-60 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये सभोवतालचं दर्शन जर लोकांना करून दिलं तर ती एक खूप मोठी संधी आहे. फूड हे तर एक खूप मोठी रिक्वायरमेंट राहणार आहे. मग त्याचे जर आपण एक चांगले पॅकेट्स तयार केले, रेडी टू ईट फूड्स तयार केलं, ब्रेकफास्ट असेल, डिनर असेल, लंच असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करता येणं शक्य आहे. नमस्कार मित्रांनो, विशेषतः नाशिककरांनो, नाशिकमध्ये 2027ला कुंभमेळा होतोय. या कुंभमेळ्यात एक साधारण अंदाज वेगवेगळे व्यक्त करतायत, परंतु सगळ्या अंदाजाची सरासरी जरी घेतली तर अंदाजे 10 कोटी लोक नाशिकमध्ये येणार आहे. 10 crores, 10 कोटी लोक प्रत्येकी 5,000 जर खर्च पकडला तर 50,000 कोटीची उलाढाल त्या निमित्ताने होणार आहे. या व्यतिरिक्त सरकार, राज्य सरकार, महानगरपालिका, इतर ज्या संस्था आहेत त्या रेल्वेज, हे सगळं जर विचार ते 50,000 कोटी तेही खर्च करतील. 1 लाख कोटीची उलाढाल इथे होणार आहे. या अनुषंगाने अनेक अशा संध्या आहेत याच्यावर जर आपण काम केलं तर उद्योगाचं, ज्याला म्हणतो श्री गणेशा करण्याचा हा खूप चांगला प्रसंग आहे. याच्यामध्ये अनेक अशा उद्योग संधी आहेत, पण मी प्रामुख्याने 3-4 सब्जेक्टवर आपल्याशी चर्चा करेल की ज्याच्यामध्ये प्रचंड अशा संधी आहेत ते स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. त्याच्यामध्ये पहिलं जर आपण विचार केला तर टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आज आपण बघितलं की 10 कोटी पर्यटक येणार आहेत, भाविक येणार आहेत. हे जे 10 कोटी लोक येणार आहे ते रेल्वेने येतील, बसने येतील, विमानाने येतील. 4 नवीन रेल्वे स्टेशन त्याच्यासाठी खास प्रस्तावित आहे. रेल्वे विमानाची जी कॅपॅसिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात, जवळपास 156 विमानं रोज नाशिकमध्ये लँड होणार आणि उडणार आहेत. आणि या व्यतिरिक्त वेगवेगळ्या स्पेशल बसेस वगैरे येणार आहेत. ह्या सगळ्या लोकांना त्यांचं त्यांना गोळा करून त्यांना तीर्थस्थळी आणणं आणि त्यांना परत लॉजमध्ये पाठवणं हा एक मोठा व्यवसाय आहे. त्यात मोठी रिक्वायरमेंट राहणार आहे. एक चांगली प्रोफेशनल सर्व्हिस जर दिली तर people will be definitely happy. लोकांना ते आवडेल की जे त्यांना जर असं काही मिळालं तर. त्याच्याबरोबर मग तुम्ही नाशिक दर्शन आणि सभोवतालचं दर्शन जर लोकांना करून दिलं तर ती एक खूप मोठी संधी आहे. नाशिक हे फक्त रामकुंड किंवा काळाराम मंदिर पुरतं मर्यादित नसून नाशिकच्या 50-60 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये बरेच असे तीर्थक्षेत्र आहेत. मग त्र्यंबकेश्वर असेल, कावनई असेल, जटायूचं वध झालेलं ठिकाण असेल, अनेक अशा काही गोष्टी आहेत. आणि बाकी ऐतिहासिक आणि इतर दृष्टीने सुद्धा नाशिकला खूप चांगलं तीर्थस्थळ आहे. त्याची पॅकेज टूर करणं नाही का, तर याला एक खूप मोठी संधी राहणार आहे. कार रेंटल, त्याच्यानंतर मग अगदी bus rental, mini bus rental, ह्या सगळ्या गोष्टीला खूप लोक राहणार आहे, याला रिक्वायरमेंट राहणार आहे. याशिवाय लोकांना जे काही आपण म्हणतो ना की त्यांना ज्या पॅकेज टूर्स जे आता मी सांगितलं त्या व्यतिरिक्त त्यांना ड्रायव्हर लागतील, ते ड्रायव्हर प्रोव्हायडर पाहिजे त्यांना. नंतर मग त्याच लोकांना <clears throat> repairs करता लागेल, तर ते रिपेअर सर्व्हिस कोणी देणारं पाहिजे. तर अशा जर काही आपण गोष्टी केल्या तर खूप चांगली संधी याच्यामध्ये आहे. याशिवाय यांना रिझर्वेशन्स करून देणे, यांना बाकीच्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणे. जर चांगली सर्व्हिस दिली ना, आपले लोक बाहेरच्या देशात जाऊन भरपूर खर्च करतात. ती जर सर्व्हिस त्यांना इथे मिळाली तर लोक मोठ्या प्रमाणात इथे नाशिकला कुंभमेळ्याच्या निमित्ताने येऊ शकणार आहे. तर अशी जी पॅकेज ज्याला म्हणतो टूर्स अँड ट्रॅव्हल सर्व्हिस झाली. पुढची जी सर्व्हिस आहे लॉजिंग अँड बोर्डिंग, या सगळ्या लोकांना राहण्याचं ठिकाण लागणार आहे. मग आता याच्यासाठी जर एखादा ॲप बनवलं गेलं तर ते ॲप बनवून जर लोकांना त्याचं सांगितलं तर आज लोकांना कुठे जागा आहे, कुठे काय अवेलेबल आहे ते मिळू शकतं. याच्यामध्ये जर 3 ठिकाणी कनेक्ट करून द्या. आज होमस्टेची खूप मोठी एक चलती ट्रेंडिंग आहे सध्या होमस्टे. तर विशेषतः ज्या फॅमिलीज येतात, 3-4 लोक, 5 लोक, 10 लोक, हे लोक they will be very happy to stay in a home. तर असे होमस्टेसुद्धा नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी एक Airbnb एवढीच एक आहे, पण बाकीसुद्धा अशी जे आहे ते Airbnbशी जोडलेले नाही. पण ह्या सगळ्या लोकांना जोडणारं एक नवीन ॲप आपण करू शकतो. मग आता काही लोक जे इंडिव्हिज्युअल येणार आहे मग त्यांच्यासाठी लॉजिंगचं कनेक्ट असेल, काही लोक जे आहेत ते ग्रुपमध्ये येणार आहे मग त्यांच्यासाठी जे मंगल कार्यालय आहे त्यांचं जर आपण एक टायप केलं तर या एक खूप मोठी अशी रिक्वायरमेंट राहणार आहे. शिवाय या लोकांना काही टेंट लागणार आहे, मग टेंट अरेंजमेंट करणे म्हणजे का, मग ते कदाचित काही टेंट 8-1.5 महिन्यापुरता लागतील, काही टेंट वर्षभरासाठी सुद्धा लागतील. टेंट आहे, मंडप आहे, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी ज्याला आपण लॉजिंग बोर्डिंग म्हणतो ते आपण त्याच्यामध्ये दिलं तर नक्कीच त्याची एक संधी आहे. पुढचा जो विषय आहे तो म्हणजे फूड.
तर फूड हे तर एक खूप मोठी रिक्वायरमेंट राहणार आहे. मग त्याचे जर आपण एक चांगले पॅकेट्स तयार केले, रेडी टू ईट फूड्स तयार केलं, मग त्याच्या आफ्टरनून म्हणजे ब्रेकफास्ट असेल, डिनर असेल, लंच असेल, याची जर पॅकेट्स आपण दिली तर डेफिनेटली they will be लोकांना ते आवडेल ते. आणि ते जर चांगलं दिलं, मेन म्हणजे काय की ते चांगलं मिळत नाही हाच मोठा प्रश्न आहे. तर तो जर आपण चांगलं दिलं तर नक्कीच people will be very happy to pay for it. त्याचे छोटे छोटे जर पॅकेट्स आपण केले तर, आणि याशिवाय मंथली मेस दिली, कुक, काही लोकांना कसं आहे की ते येतील, राहतील महिनाभर, दीड महिनाभर, त्यांना कुक जर आपण दिला तर हे खूप मोठी सर्व्हिस रिक्वायर्ड आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो म्हणजे त्यांना रिच्युअल्स, वेगवेगळे रिच्युअल्स त्यांना करायचे आहेत. ते रिच्युअलसाठी ना खूप मोठ्या प्रमाणात लोक खर्च करतात आणि त्यासाठी त्यांची तयारी असते. तर त्याच्यासाठी जर आपण बऱ्याचशा गोष्टी सप्लाय आपण करू शकतो. मग त्याच्यामध्ये फूल असेल, माळा असेल, बुकेज असतील, त्याच्यानंतर तुम्हाला पूजेचं ताट असेल किंवा पूजेचे दिवे असतील किंवा रुद्राक्ष असतील किंवा ज्या छोट्या छोट्या पूजेच्या किट्स तयार केल्या आपण. आता मी काही ठिकाणी गेलो तर तिथे पूजेच्या किट्सच म्हणजे तुम्हाला सगळं जे काही मग ते कुंकू असेल, हळद असेल आणि बुक्का असेल, गुलाल असेल, या सगळ्यांच्या जर एक किट्स दिल्या लोकांना तर अगदी त्या किट्स त्या तुमच्या होतील 10-20 रुपयाच्या, पण तुम्ही त्याचे 100 रुपयापर्यंत चार्ज करू शकता. अशा काही किट्स जर आपण दिल्या तर ते लोकांना नक्की आवडेल. शिवाय अगदी लोकांना पंडित भटजी उपलब्ध करून देणे, नाही का, शिवाय त्याचे ऑडिओ व्हिज्युअल्स काही देणे, त्यांना त्या स्थानाचं महत्त्व सांगणे, ते पूजेचं स्थान तिथे जे काही आहे, तिथे जे काही सतरंज्या लागतील, तिथे काही छत्र्या लागतील, तर त्या सगळ्या प्रोव्हाइड करणे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत याला खूप चांगली संधी आहे, म्हणजे ज्याला म्हणतो रिच्युअलसाठी. आणखी रिच्युअल आता शेवटी कुंभमेळा हे सुद्धा एक मोठं रिच्युअल आहे. ते रिच्युअल करण्यासाठी लोक येणार आहे आणि शिवाय तिथे छोट्या मोठ्या कथा होणार आहे, नाही तर तिथे जे काही मग त्यांना मंडप लागतील ते मंडप प्रोव्हाइड करायला मंडपवाले असतील, साऊंड असेल, म्युझिक असेल, हे सगळं देणारे लोकंसुद्धा तिथे पाहिजे. याशिवाय जनरल जर आपण सर्व्हिस जर विचार केला, नेक्स्ट सर्व्हिस आपली जनरलमध्ये, त्याच्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट करणारे लोक पाहिजे. म्हणजे आता जसं मी सांगितलं की अनेकांच्या कथा होतात, म्हणजे आपल्या भारतातले जे काही नामवंत संत मंडळी आहेत, अगदी मुरारी बापू असेल, सुधांशू असले महाराज असेल किंवा अजून अनेक काही जे लोक आहेत, हे सगळे लोक कुंभमेळ्यात नक्की कथा करतात. या कथेस्थळी त्यांना मंडपाची, जेवणाची, राहण्याची सगळी सोय लागते. ती जर सवय करणारे कोणी जर इव्हेंट मॅनेजर भेटले आणि मग त्यांना बाकी सगळ्या ज्या काही गोष्टी लागतात ते जर दिलं तर डेफिनेटली त्यांना डिजिटल मार्केटिंगची सर्व्हिस दिली, त्यांना जर अनेक अशा काही काही सर्व्हिस दिल्या तर they will be very happy. मला सांगायचं काय की अशा अनेक गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला हा कुंभमेळा तुमच्यासाठी नक्कीच एक संधी मिळणारा एक असं होणार आहे. 1 लाख कोटीच्या संधी. बाकी तर ते कन्स्ट्रक्शन आणि त्याच्या जर संधी त्या तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या कुंभमेळ्याच्या पूर्वी, कुंभमेळ्यानंतर, कुंभमेळा चालत असताना अशा काही गोष्ट लागणार आहे. हाऊसकीपिंग सर्व्हिस प्रोव्हायडरसुद्धा लागणार आहे. खूप अशा काही गोष्टी आहेत की ज्याची आज मोठी गरज आहे. तर जरूर या निमित्ताने या सगळ्या गोष्ट संधीची माहिती आणि या व्यतिरिक्त सुद्धा जनरल बऱ्याचशा असे ट्रेंडिंग विषय आहेत की ज्याची संधीची माहिती बऱ्याच लोकांना नसते. म्हणजे समजा फूड प्रोसेसिंगचा विषय घेतला, भारतामध्ये प्रचंड मोठं मार्केट, 15 लाख कोटीचं मार्केट जर आपण विचार केला तर इतकी मोठी प्रोसेस फूडला आज संधी आहे. आता अशी प्रोसेस फूडमधली संधी, मग त्याच्यामध्ये डिहायड्रेशन असेल, रेडी टू ईट असेल, रेडी टू कुक असेल किंवा तुमचं प्रोसेसिंग असेल, पल्प असेल, प्युरीज असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करता येणं शक्य आहे. याशिवाय नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी असेल, सर्व्हिस इंडस्ट्रीज असेल, अशा सगळ्या ज्या काही संधी आहेत या संधीची जर आपल्याला एक चांगली माहिती घ्यायची असेल आणि याबरोबर उद्योगाची उभारणी कशी करायची, उद्योगाची निवड कशी करायची आणि तो चालवायचा कसा, याचं एक इत्थंभूत नॉलेज हवं असेल तर टाटा कॅपिटलमार्फत एक खूप चांगला कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी आलेला आहे. एक 1.5 महिन्याचा कार्यक्रम ज्याच्यामध्ये तुम्हाला उद्योगाच्या निवडीपासून उभारणीपर्यंतची सगळी माहिती मिळणार आहे. ते जरूर आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.